लाडकी बहीणसारखी योजना आपल्या महाराष्ट्र राज्यात आणली खरी, पण या लाडकी बहीणमुळे सर्वसामान्य जनतेची खूप मोठी दिशाभूल करण्यात आलेली आहे आणि या लाडकी बहीणमुळे मोठ्या मोठ्या रांगा आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या छोट्या मोठ्या बँकांमध्ये बघायला मिळत आहेत. यामध्ये KYC करण्यासाठी, पैसे चेक करण्यासाठी आणि पैसे काढण्यासाठी एकच रांग असल्यामुळे मोठ्या मोठ्या रांगा आपल्याला ठिकठिकाणी पाहावयास मिळतात आणि या सर्व गोष्टीकडे प्रशासन लक्ष देत नाही आणि या सर्व गोष्टीवर प्रशासनाने कुठेतरी लक्ष देऊन बँकेतील व्यवस्था वाढवून लोकांच्या गर्दी कशी कमी करता येईल, लोकांच्या लाईन कशा कमी करता येतील, या सर्व गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. नमस्कार मंडळी, मी अरविंद बेंडगा. तुम्हाला एक गोष्ट खूप दिवसापासून तुम्ही पाहिली असेल, जेव्हापासून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आपल्या या महाराष्ट्रभर लागू केली, त्याच्यानंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रत्येक छोटी मोठी जी बँक असेल त्या बँकेमध्ये हजारोच्या संख्येमध्ये महिला आपल्याला लाईनमध्ये असताना दिसून येतात. सकाळपासून, सकाळी उठल्यानंतर 7-8 वाजेपर्यंत पासून बँकेवर पोचतात आणि दिवसभर त्या लाईनीमध्ये KYC करण्यासाठी, बँकेत आलेले पैसे काढण्यासाठी किंवा आमचे पैसे जमा का झाले नाही ही चौकशी करण्यासाठी बँकांना जात असतात. कुठेतरी या सर्व गोष्टीवर जेव्हा सरकार अशा योजना काढतो त्यावेळेस बँकांनाही एक सुविधा सुरू केली पाहिजे. एवढ्या मोठ्या लाईन जे तयार होतात तर अशा बँकेतील कर्मचाऱ्यांची नियुक्ती वाढवली पाहिजे, बँकेचे कर्मचारी वाढवले पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला लाईनमध्ये दिवसभर राहता कामा नये. आणि अशा या लाईनमुळे कास्यातच 2-3 घटना घडल्या. लाईनमध्ये थांबून बायांचा त्या ठिकाणी चक्कर येऊन पडतात, उपाशी तापाशी दिवसभर लाईनमध्ये उभे राहतात आणि कधी कधी त्यांचं कामही होत नाही. तर या सर्व गोष्टी तुम्हीही या 2-4 दिवसामध्ये अनुभवले असतील, तुम्हालाही असा छोटा मोठा अनुभव आला असेल. या सर्व गोष्टींवर कुठेतरी नक्की प्रशासनाने लक्ष देऊन बँकांना लाईनी कमी कशा होतील किंवा महिला ज्या येतात त्यांचं काम कसं लवकर होतील आणि जर कर्मचारी बँकांना कमी असतील तर कर्मचारी वाढवून लाईनी पटापट कशा पूर्ण करता येतील नियोजन करून हे लाडकी बहीणसारख्या योजना जर तुम्ही काढत असाल तर या सर्व गोष्टीचाही तुम्हाला विचार करून त्याही सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, असे सर्वसामान्य जनतेची मागणी होताना आपल्याला दिसून येत आहे.